तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Neral ग्रामपंचायतमध्ये एकाच वेळी तब्बल 15 सदस्यांनी राजीनामा दिल्याची घटना ताजी असतानाच आता माजी सरपंच भगवान चंचे हे आक्रमक झाले असून ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभार लक्षात घेत ॲक्शन मोडवर आले आहेत. तसेच त्यांनी थेट नेरळ ग्रामपंचायतीच्या कारभाराची चिरफाड केली असून राजीनामा दिलेल्या 15 सदस्यांच्या चौकशीची मागणी केली आहे. 18 जुलैला नेरळ ग्रामपंचायतमध्ये एकाच वेळी 15 सदस्यांनी राजीनामा दिला, तर दुसऱ्याच दिवशी नेरळ ग्रामपंचायतीने पाणी पुरवठ्यासाठी वापरले जाणाऱ्या विजेचे बिल न भरल्याने महावितरणाने नेरळला पाणी पुरवठा करणाऱ्या पंप हाऊसची वीज पुरवठा खंडित केला होता. त्यामुळे एकीकडे 15 सदस्यांचा तडकाफडकी राजीनामा तर दुसरीकडे महावितरणाने वीज पुरवठा खंडित केल्याने सध्या नेरळचा पाणी पुरवठा हा जनरेटरवर सुरू आहे. तर सत्ताधारी सदस्यांनी सदस्यपदाचा राजीनामा देताना पत्रकार परिषदेत केलेले आरोप व सध्या 15 सदस्यांच्या राजीनाम्याच्या घटनेमुळे नेरळ कर्जत तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात खळबळ माजली आहे. तसेच सोशल मीडियावर नागरिकांमधून या घटनेचा रोष व्यक्त केला जात आहे. यामध्येच वीज बिल न भरल्याने खंडित केलेला वीज पुरवठा व नेरळकरांना पाणी पुरवठा होणाऱ्या जलशुद्धीकरण प्रकल्पाची असलेली बिकट अवस्था यामुळे नेरळचे माजी सरपंच भगवान चंचे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जलशुद्धीकरण प्रकल्पाची भेट घेत पाहणी केली आहे. यावेळी पंपाची झालेली दुरवस्था असून तर एक जलशुद्धीकरण प्रकल्प बंद अवस्थेत तर दुसरा प्रकल्प कसाबसा सुरू असल्याचं निदर्शनास आलं आहे. तर काही दिवसांपूर्वीच चक्क पाईपलाईनमधून मृत साप सापडल्याची घटना घडली होती. या दुरवस्थेला नेमकं जबाबदार कोण असा प्रश्न माजी सरपंच भगवान चंचे यांनी उपस्थित केला असून त्यांनी नेरळकरांच्या मनातला रोष व्यक्त केला आहे. तर येत्या ग्रामपंचायत निवडणुकीत याचे परिणाम दिसून येतील असेही ते म्हणाले असून दरम्यान राजीनामा दिलेल्या सदस्यांची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी सरपंचांनी केली आहे. दरम्यान राजीनामा दिलेल्या सदस्यांची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी सरपंच भगवान चंचे यांनी केली असून शहराची झालेली बकाळ अवस्था नेरळकर लक्षात ठेवतील का का विसरतील हेही पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
पेपरला पण आलेलं आहे. आत्ता तुम्ही फिल्ट्रेशन प्लॅन्ट बघितला आणि कर्मचाऱ्यांना बोलून काय मतलब नाही हो. कर्मचारीवर तुमचा वचकच नाही आहे. तुम्हाला फक्त पैसा आपल्या खिशात कसा जाईल, आपल्या घरात कसा जाईल हेच दिसतंय. आज मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं, हा जनरेटर तेव्हा मी घेतलेला नसता तर आज नेरळकरांची परिस्थिती काय असती? आज एवढं बिल थकीत, काल लाईट कापून गेलेले आहेत. काय होईल नेरळचं पुढचं? त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे तीच मुळात खोटी आहे. चोर का भाई गंडेरी.
हे सगळे त्याच्यात सामील आहे. आणि त्यांना पत्र आलेलं आहे कोकण भवनमधनं, अलिबागमधनं, हे त्यांना कळालेलं आहे का आता आपण डिस्क्वालिफाईड होणार, म्हणून हा त्यांनी बहाणा केलाय राजीनामा द्यायचा नाही. आणि त्या सरपंच बाईला एकटीला बोलून काय नाही, हे पण आहेत सगळे त्याच्यात. बॉडीच कोण चालवत होतं हे तुम्हाला मुख्य माहिती आहे, तर याच्यावर बोलून काय मतलबच नाही ना. एक तर जातीवर कोणाच्या जावंच नाही. आदिवासींनी, ठाकूर समाजाने काय सरपंच व्हावा नाही का? ठाकूर समाज आपल्या जिल्हा परिषद वाढला भरपूर आहे आणि अनेकदा ठाकूर समाजाचे सरपंच झालेले आहेत. ती एक झाली, तिला गलिच्छ बाबतीत बोलणे किंवा तिच्या जातीवर जाणं चुकीचं आहे. त्याच्यासाठी त्यांच्या समाजाने पुढे येऊन त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायला पाहिजे, हे तर माझं मत आहे. 100% पूर्ण करणार. लोकांनी जर आम्हाला भरघोस मतांनी जर निवडून देणार तर याच्या जो 2009 2014चा काळ होता तसाच मी पुन्हा नेरळमध्ये आणणार.
काल जी पत्रकार परिषद झाली आणि ज्यांनी 9 जणांनी राजीनामे दिले त्यांचा मी पहिले निषेध करतो. ही 9 जणं सरपंचाला मिळून गोंड बंडाळकराची अख्खी नेरळ धुतली, जनतेचा पैसा यांनी संपूर्ण तिजोरी खाली केली, पण यांना जनता नेरळची माफ करणार नाही. यांना धडा राजकारणात मतदानामध्ये शिकवतील, दाखवतील. यांनी ज्या टायमाला तिच्यावर चौकशीचे आदेश दिलेत, पहिले या सदस्यांवर चौकशी करावी का हे पळण्याचा काय म्हणतात त्याला शब्द, पळ काढू पळण्याची भूमिका करतायत का त्या सरपंचबाईवर एकटीवर दोष देऊन आणि यांनी राजीनाम्याचा ढोंग घेऊन तरी ह्या सर्व सदस्यांची चौकशी करून पत्रकार परिषद तुम्ही घेऊन यांची चौकशी करावी.
नेरळच्या इतिहासात कधी न घडणारं प्रकरण काल आपल्या नेरळ ग्रामपंचायतीमध्ये झालेलं आहे. जेवढा निषेध करता येईल तेवढं कमी आहे, कारण आत्तापर्यंत जेवढे सरपंच होऊन गेले त्याच्यामध्ये जुनेद नजे असतील, संजय शेठ कालबेरे असतील, सालम जादा असतील, आयुष्य तांबोले असतील, तसेच आपले कार्यसम्राट सरपंच भगवान शेठ चंचे असतील, या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पदभार स्वीकारलेला आहे. आणि जेव्हापासून आपली ग्रामपंचायत झाली त्या ग्रामपंचायतीपासून आजपर्यंत असा कधी आपल्याला अजून गालबोट लागला नव्हता. तर त्या ज्या सदस्यांनी जे नाटकं चालू केलेलं आहेत किंवा सरपंचांनी, मला एक बोलायचा उद्देश असा आहे की सरपंच जी बसवली आहे ती आमदार महेंद्र थोरवे यांच्या कृपेने बसवलेली आहे आणि त्याच्यामध्ये सर्व शिंदे गटाचे सदस्य भाजपाचे सदस्य सगळ्यांनी मिळून ही सरपंचबाई त्या पदावर बसवलेली आहे. आणि असे असताना आता एंडिंगला हे जे चाललं आहे हे त्या एकट्या सरपंचाला वेठीस धरणं कारणीभूत नेरळ ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आहेत, माझा तरी असा अंदाज आहे. तरी त्याची पूर्ण चौकशी व्हावी व पत्रकारांनी त्याच्या खोलात जाऊन प्रत्येकाची सदस्यांची व्यवस्थित चौकशी करून जनतेला, नेरळच्या जनतेला न्याय द्यावा.
गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Karjat.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर MBC म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट 10% सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर 5 ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला.
आमचा पत्ता आहे RS Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number 9021506943. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.